विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग Square काढण्याचं टेक्निक पाहणार आहोत. What is the meaning of square? 1 into 1, 1 square, answer is 1. 2 square, 2 into 2 equal to 4. आणि या प्रकारे 9 square, 9 into 9, 81. 10 square, 10 into 10, 100. आणि मित्रांनो, वर्गामध्ये पहिल्या दिवशी विचारलं Square वर्ग कितीपर्यंत पाठ आहेत, आणि मग शेवटचा बेंचवाला विद्यार्थी मोठ्या अभिमानाने उठला आणि सर मला 10पर्यंत पाठ आहे म्हणे, तुम्ही कोणतंही विचारा. आणि सगळा वर्ग हसू लागला, कारण की बरोबर आहे ना, 10पर्यंत पाठ करायची गरजच नाही, पाठच असतात. पण म्हणे सर मग बाकीचे आहे ना लक्षात नाही राहत पाठ केले तरी. तर म्हटलं काय हरकत नाही, 10पर्यंत पाठ आहे ना, पुढचे आपण काढायचा प्रयत्न करू पाठ न करता. आणि मित्रांनो, अशाच एका टेक्निकचा आपण आज चर्चा करणार आहोत. तुमचा प्रतिसाद मला यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये अपेक्षित आहे. आता आपल्याला काढायचा आहे 67चा Square. कशाचा काढायचा आहे? 67 Square. आणि आपल्याला फक्त 1 to 10 square वर्ग जर पाठ असतील तर आपण ते पटकन काढू शकतो. थोडंसं शांततेने करावं लागेल. 7 square 49, 6 square 36, 6 square 7 square, 6 square 36, 7 square 49. आता 6 7 जा 42, 42 2 जा 84, 6 7 42, 42 दुने 84, 6 गुणिले 7 गुणिले 2, 84, 84. 6 square 36, 7 square 49, 6 7 जा 42, 42 2 जा 84. मला वाटतं हे प्रत्येकाला चौथी पाचवीतल्या मुलाला येऊ शकतं. आता हा डिजिट 9, आता राहिलेलं 4 प्लस 84 88, कॅरी 8, 84 4 88, 88 8, हातच्याला आले 8, 8 आणि 36, 8 प्लस 36 44. आणि मित्रांनो Square निघालेला आहे 4489. आणि कॅल्क्युलेटरवर करून पहा किंवा 67 इंटू 67 करून पहा, उत्तर कन्फर्म होतं का? 4489, राईट राईट RIGHT असं यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा. काय काय मुलं तोंडी करतात, कसं करतात पहा. 7 7 जा 49, 6 7 जा 42, 42 2 जा 84, 84 प्लस 4 86, 6 6 जा 36, 36 प्लस असं केलं तर अतिउत्तम, पण सुरुवातीला असं करा, मग नंतर डायरेक्ट करू. चला आणखी एखादं उदाहरण पाहू आपण. चला number 2 81 square, 81चा वर्ग. चला 8चा वर्ग 64, 1चा वर्ग 1, 8 1 8, 8 दुने 16. आणि मित्रांनो 81 81 हे उदाहरण मी मुद्दाम घेतलेलं आहे, कारण इथं युनिट प्लेसला एकच स्थानी आला 1 आणि 1चा वर्ग 1, बरोबर आहे सर. मग याच्यात चुकलं का? पण याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की वर्गामध्ये 2 डिजिट पाहिजे आपल्याला. किती अंक पाहिजे? 2. म्हणून मी 1ला काय लिहितो? 0 1. 1ला काय लिहितो? 0 1. इथं जर 2 असतं, 2 Square 4, 0 4, 3 असतं 0 9. ओके, इतकं लक्षात ठेवायचं आहे, 0 1. तसं इकडं पण पाहिजे, पण इकडं नाही लिहिलं तरी चालू शकतं, पण इकडं कंपल्सरी आहे. आता पुन्हा पहिल्यासारखंच. चला 1 as it is, 16 plus 0 16, carry 1, 64 plus 1 65. पुन्हा एकदा सांगतो, 81चा वर्ग, 8चा वर्ग 64, 1चा वर्ग 1, 8 1 8, 8 दुने 16, 1, 16 आणि 0 16, हातच्याला आला 1, 64 आणि 1 65. आणि मित्रांनो 81चा वर्ग करून पहा, तुमचा आणि माझं उत्तर मॅच होतं का ते पहा. आणि यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये 6561 राईट अशी कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि मित्रांनो त्या मुलाचं वाक्य आपण खरं करून दाखवलं की तुला 10पर्यंत Square पाठ आहे ना, आता तुला कोणताही Square काढता येईल, आता तुला कोणताही Square काढता येईल. आणि मित्रांनो आता आपण आणखी प्रॅक्टिस करू, अजून काही उदाहरणं घेणार आहोत आपण. चला नंबर 3 सांगा एखादं उदाहरण, एखादं उदाहरण सांगा. 95 Square, 95 Square. आणि 95 Square आपण 2-3 प्रकारे काढणार आहोत, 3 प्रकारे. चला सगळ्यात पहिले आपली नेहमीची पद्धत, 9 9 81, 5चा Square 25, 9 5 जा 45, 45 2 जा 90, 9 5 45, 45 दुने 90. चला पहिले 5 लिहून टाका. 90 plus 2 92, carry 1 9, 81 plus 9 90. Marathi माध्यमात सांगतो, 9चा वर्ग 81, 5चा वर्ग 25. 2 अंकी संख्या आली की पाहून घ्या, नसेल तर 2 अंकी करून घ्या 0 लावून.
9 5 45, 45 दुने 90. चला 5 5, आता 90 आणि 2 92, हातच्याला आले 2, 81 9 90. आणि मित्रांनो 10पर्यंत वर्ग पाठ असेल तर तुम्ही कोणताही वर्ग 100% काढू शकतात. आता 95चा वर्ग, वर्गातला एक विद्यार्थी उभा राहिला म्हणे सर याच्यापेक्षा एक सोपी पद्धत आहे माझ्याकडं, 95चा वर्ग काढायचा असेल तर काय करायचं रे बाबा? म्हणे सर या 5 आहे ना, 25 लिहून टाका. ओके, 9च्या पुढची संख्या कोणती येते? 10. 9च्या पुढं 10, दोघांचं मल्टिप्लिकेशन करा मनातल्या मनात, 10 9 90. अरे हे बी सोपं आहे, व्हेरी गुड, ही बी एक पद्धत आहे. पण मग तो विद्यार्थी म्हणे सर याच्यामध्ये एकच अडचण आहे की शेवटी 5 असेल तरच ही पद्धत लागू होते, आणि आपली ही पद्धत सगळ्या उदाहरणाला लागू होते, कोणतंही उदाहरण असो, पण शेवटी 5 असेल तर 25, 9 10 90, 75 Square, 5चा वर्ग 25, 7च्या पुढची संख्या 8, 7 8 56, 7 8 जा 56. ओके, चांगली पद्धत आहे. आणि मित्रांनो 95चा Square अजून एका पद्धतीने करता येतो. असा वर्गातला आणखी एक विद्यार्थी उभा राहिला आणि सांगितलं म्हणजे सर ह्या झाल्या दोन पद्धती, आणखी एक तिसरी पद्धत सांगतो मी तुम्हाला. आणि त्यांना जी पद्धत सांगितली मी तुमच्यासोबत शेअर करतो. 95 Square. आता ही 100 पासून किती लांब आहे? 100 मायनस 95, 5 न लांब आहे. What is the difference between 100 and 95? 5. 5 square 25, 5 square 9 25, 95 मधून 5 काढून टाका 90. म्हटलं मायनस का केलं रे बाबा? कारण ही 100 पेक्षा लहान आहे, 100 पेक्षा मागं आहे, म्हणून हे मायनस केलं, 100 पेक्षा लहान आहे. पुन्हा एकदा पहा, 95चा Square करायचा, 100 पासून 5 न मागं आहे, 100 मायनस 95 5, 5चा Square 25, आणि हे 5 याच्यातून मायनस करा 90. अरे वा, गुड. आणखी एक उदाहरण सांग रे म्हटलं बाबा, म्हणजे सर आणखी एक उदाहरण, आणखी एक उदाहरण, 97, 90 square 97, 100 minus 97, 100तून 97 गेले 3, 3 न माग आहे, पहिले 3चा Square करा, 9 नाही डबल डिजिटमध्ये 2 अंकात, 9 आलं तर 0 9, 1 आलं तर 0 1, 4 आलं तर 0 4, 0 9. आता हे मागं आहे, 97 मधून 3 गेले 94. तुमचं उत्तर कन्फर्म होतं का? यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. अरे वा, एक आणखी सोपी पद्धत आहे. अरे मग 96चं काय येईल बरं? 96चा Square, 100 पासून किती माग आहे? 4 न. 100 पेक्षा 4 न कमी आहे. The difference between 100 and 96 is 4. 4 square 16. आणि माग आहे 100 पेक्षा लहान आहे, लेस दॅन 100, म्हणून याच्यातूनही लेस दॅन करा. 96 मधून 4 गेले 92. अरे तोंडी आलं उत्तर. 95 Square, 5 न माग आहे 25, 95 मधून 5 गेले 90. अरे वा, गुड. 91 Square, 9 न माग आहे, 100 पेक्षा 9 न माग आहे. 100 मायनस 91 मनातल्या मनात 9, 9 Square 81. आणि 91 मधून 9 गेले 82, 91 मधून 9 गेले 82, मनातल्या मनात. अरे वा, गुड. मग असं आलं तर 102 Square म्हणजे सर तोच नियम, 100 पेक्षा प्लस आहे 2 न, 100 पेक्षा किती ना प्लस आहे? 2 न. 100 102 वजा 100 किती ना जास्त आहे? 2 ने. 2चा वर्ग 4, 4 नाही 0 4, 2 Square 0 4, कारण 2 अंक पाहिजे, 2 डिजिट. आणि 102 प्लस 2 104, 104. अरे वा, मस्त जादू आहे बरं ही. 103 Square, 3 Square 9 0 9. 100 पेक्षा 3 न जास्त आहे म्हणून 103 मध्ये 3 मिळवा, 106, 104चा वर्ग, 4चा वर्ग 16, 4 Square 16, 104 plus 4 108. 100च्या जवळपास असेल तर ही पद्धत सोपी पडते आणि ही तर पद्धत सगळ्यांनाच लागू आहे. 97 Square. In this way students, we today learn one fast technique to calculate the square. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये टेक्निकच वापरावे लागतात, उत्तर पटापटा आले पाहिजे, कारण तिथं स्पीडही पाहिजे आणि ॲक्युरेसी पाहिजे. तर मित्रांनो, या प्रकारे आपण पहिली पद्धत जी सर्वांना लागू आहे तिचा एकदा विचार करू. आणि ती पद्धत कोणती सांगा? 63 Square, त्याला 6 Square 36, 3 Square 0 9, 9 नाही म्हणायचं, 0 9 0 1 0 4. 16 आलं तर काही गरज नाही. 6 3 जा 18, 18 2 जा 36, सायत्रिक 18, 18 दोन्ही 36. चला पहिला आकडा जशा तसा लिहून टाका, 9, 36 प्लस 0 36, हातच्याला आले 3, 36 आणि 3 39, 9 as it is, 36 plus 0 36, carry 3, 3 plus 36 39. आणि मित्रांनो 10 उदाहरणं सोडवा, तुमचं टेक्निक पक्क होईल आणि तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग फक्त 10 सेकंदात काढू शकाल. चला आणखी एक काढूया. चला 54 Square, 54 Square. चला 5चा Square 25, 5 4 जा 20, 22 जा 40, 5 चौक 20, 20 दुने 40, 4चा वर्ग 16, 3चा वर्ग असतं तर 0 9, 2चा वर्ग 0 4, 1चा वर्ग 0 1. याच्यामध्ये इतकंच लक्षात ठेवायचं. 6, 40 plus 1 41, 25 plus 4 29. Okay. आणि मित्रांनो या प्रकारे आपल्याला 10 उदाहरणं सोडवायची आहेत. 47 square, 74 square, 115 square, 115 square, 115 square तोंडी काढायचं, 100च्या जवळ आहे. 15चा Square 225, त्याच्यातले 25 घेऊन टाकले, 2 कॅरी, 115 अधिक 15 130, 130 आणि 2 132. 15 square 225, 25 as it is, 2 carry, 115 plus 15 130, 130 plus carry 2 132. तोंडी काढलं. आणि मित्रांनो या प्रकारे तुमच्या मनानं आणखी 5 उदाहरणं घ्या. आणि मित्रांनो या प्रकारे आपण Square काढण्याचं टेक्निक मला माहीत असलेलं मी शोधलेलं आहे नाही, मी पण तुमच्यासारखंच कुठून तरी विद्यार्थ्यांकडून हे शिकलेलो आहे. तुम्ही सुद्धा आपल्या मित्रांना शिकवा. मित्रांनो याच्यापेक्षा वेगळं काही टेक्निक असेल तर माझ्या पर्सनल नंबरवर अवश्य त्याला पोस्ट करा, आपण त्याचा पुढचा व्हिडिओ बनवू. मित्रांनो पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत एक टेक्निक. कशाचं टेक्निक? क्यूब काढायचं, घन करायचं, कारण 10पर्यंत घन पाठ आहे. कोणाला विचारा सर 5पर्यंत घन 10पर्यंत Square पक्के पाठ आहे सर, कोणतंही विचारा, पण त्याच्या पुढचं विचारू नका सर. मग आपल्याला इतके पाठ असेल तर कोणतंही करता येईल. चला 12चा क्यूब कसा काढायचा टेक्निकनुसार हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू. मित्रांनो प्रॅक्टिसला पर्याय नाही, प्रॅक्टिस करा. तुम्हाला हे टेक्निक कसं वाटलं याविषयी आपली कॉमेंट्स अवश्य पोस्ट करा. व्हिडिओला लाईक करा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिसला लाईक करा, Lalwani's School Of Mathematicsला subscribe करा. मित्रांनो पुन्हा घेऊन येत आहे नवीन टेक्निक, तोपर्यंत have a good day.